सांगली महापालिकेकडून नागरिकांना भरमसाठ पाण्याची बिलं पाठवली जात असल्याची तक्रार राष्ट्रवादीचे नगरसेवक विष्णू माने यांनी केली आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून विजयनगर, वारणाली, विद्यानगर परिसरात पाण्याची वाढीव बिलं पाठवण्यात आली आहेत. मीटर रिडिंग न बघता मनमानी बिले पाठवली जात असल्याचा आरोपही विष्णू माने यांनी केला आहे. स्थानिक बिल रीडरनी ऑफिसमध्ये बसून ही बिलं बनवली असल्याचा आरोपही राष्ट्रवादीचे नगरसेवक विष्णू माने यांनी केला आहे. आज विष्णू माने यांनी या वाढीव बिलांची यादीच महापालिकेचे पाणीपुरवठा अभियंता शरद सागरे यांच्याकडे सादर केली आहे. तसेच मनमानी वागणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही नगरसेवक विष्णू माने यांनी केली आहे.
Shyamnagar, T D Lad Nagar, police colony या परिसरामध्ये यावेळच्या बिलामध्ये एका नागरिकाला मिनिमम तीनशे वीस रुपये बिल येणं किंवा जरा वापर जादा असेल तर तीनशे चारशे पाचशे रुपये येणं अपेक्षित आहे. माझ्याकडे एक शंभर नागरिकांनी तक्रार केली आणि आत्ता या ठिकाणी पन्नास बिलं मी सादरे साहेबांना सादर केलेले जादा आलेले, कुणाला दोन हजार आले, कुणाला पाच हजार आले, कुणाला दहा हजार आले, कुणाला आठ हजार आले, अशी बिलं आलेली आहेत. त्या भागातले मीटर रीडर तुकाराम पाटील नायकवडी हे त्या भागामध्ये जागेवर जाऊन मीटर रिडिंग न घेता ऑफिसमध्ये बसून बोगस बिलं काढलेली आहेत. त्यामुळं नागरिकांना नाहक त्रास होतोय. त्यामुळं आज मी ना आयुक्त साहेब खेबुडकर साहेब आणि सागरे साहेबांकडं त्यांची बदली करावी, नाही तर त्यांना बडतर्फ करावी अशी आज मी या ठिकाणी मागणी करतोय. कारण या ठिकाणी मी सन्माननीय सदस्य म्हणून या ठिकाणी सागरे साहेबांकडे एक तास येऊन बसलोय, परंतु ते कर्मचारी ऑफिसमध्ये सागरे साहेबांनी फोन करून सुद्धा येत नाहीत. त्यांच्या मागं कोणाची वरदास्त आहे तेही आज मला बघायचं आहे. आणि आता आयुक्त साहेबांकडे मी सागरे साहेबांकडे मी लेखी पत्रव्यवहार करतोय आणि कारवाई करण्याची मी मागणी करतोय आणि ज्यांना जी जादा बिलं आलेली आहेत ती कमी करून त्यांना देण्यात यावी अशी विनंती आहे.
दरम्यान नगरसेवक विष्णू माने यांनी सादर केलेली बिलं तपासून त्यात दुरुस्त करून ती बिलं पुन्हा नागरिकांना देऊ अशी ग्वाही पाणीपुरवठा अभियंता शरद सागरे यांनी दिली आहे. तसेच बेशिस्त वागणाऱ्या कर्मचाऱ्यांवरही कारवाईचे संकेत शरद सागरे यांनी यावेळी दिले आहेत.
रामनगर या परिसरामध्ये सन्माननीय सदस्य विष्णू माने यांनी सुमारे चाळीस एक बिलं माझ्याकडे वाडीवाल्याच्या तक्रारी संदर्भात निदर्शनास आणून दिलेली आहेत. याबाबत मी संबंधित मीटर रीडर व मीटर आकारणी करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना लेखी अहवाल देऊन याबाबतची योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.